NAGARPARV news twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
जुनी पेन्शन योजना लागू करा यासाठी जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागासमोर शिक्षक सेनेचे आंदोलन. जुनी पेन्शन योजना लागू करा यासह शिक्षकांच्या विविध मागणीसाठी शिक्षक सेनेचे राज्याध्यक्ष तथा शिक्षक आमदार माननीय ज मो अभ्यंकर यांच्या नेतृत्वाखाली तेरा ऑगस्टला शिक्षक सेनेचे राज्यव्यापी आंदोलन करण्यात आले. या संदर्भात नगर येथे जिल्हा परिषदेतील माध्यमिक शिक्षण विभागात निवेदन देण्यात आले. नगर येथे हे आंदोलन शिक्षक सेनेचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक अंबादास शिंदे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. कार्याध्यक्ष रावसाहेब म्हस्के, सचिव उद्धवराव सोनवणे, उपजिल्हा अध्यक्ष मंगेश पालवे, नेवासा तालुका सचिव रामलाल कर्डिले, उपमुख्याध्यापक संघाचे सुनील पंडित, शिक्षक परिषद शहराध्यक्ष बाबासाहेब बोडके, माध्यमिक शिक्षक संघ कोषाध्यक्ष अशोकराव सोनवणे, युवासेना जिल्हाप्रमुख प्रशांत भाले, शिवसेना उपशहर प्रमुख अरुण झेंडे, शिवसेना उपशहर प्रमुख जालिंदर वाघ, शेलार सर, बापू दुधाटे आदी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. या ठिकाणी शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष आमदार आमचे मार्गदर्शक आदरणीय जमो अभ्यंकर सर यांच्या आदेशानुसार या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये शिक्षकांच्या बाबतीत जो असंतोष आहे त्या असंतोषाला वाटा फोडण्यासाठी या ठिकाणी शिक्षक सेना नगर जिल्ह्याच्या वतीने शिक्षक माध्यमिक विभाग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येत असून शिक्षकांचे अनेक प्रश्न आहेत. त्याच्यापैकी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जुनी पेन्शन योजना, त्याचप्रमाणे कॅशलेस मेडिक्लेम असन, अशा वेगवेगळ्या आणि सगळ्यात महत्त्वाचा आंदोलन अनुदानाचा प्रश्न असन. बरेचसे शिक्षक बांधव सतरा अठरा वर्षापासून या ठिकाणी वेता विना वेतन काम करतायत. तर सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार समान काम समान वेतन या उद्देशाने या ठिकाणी सर्व शिक्षकांना न्याय मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे ज्या अनेक रिक्त जागा आहेत तर त्या रिक्त जागा त्वरित भरल्या पाहिजे. दोन हजार बारापासून या ठिकाणी कुठल्याही प्रकारे शिक्षक भरती झालेली नाही, तर ती शिक्षक भरती होऊन त्वरित या ठिकाणी मुलांच्या जे शिक्षणाच्या अडचणी येतात तर त्या दूर झाल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अल्पसंख्याक ज्या शाळा आहेत तर त्या शाळांवरील शिक्षकांचे कर्मचाऱ्यांचे पदं या ठिकाणी भरले पाहिजेत, शिक्षकांना न्याय दिला पाहिजे. या हेतूने शिवसेना प्रणित जी शिक्षक सेना आहे तर ती शिक्षक सेना या ठिकाणी प्रखर आंदोलन करेल. याच्या पुढे जर न्याय भेटला नाही, ही संघटना वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या आधी आशीर्वादाने या ठिकाणी स्थापन झाली असून त्यांचा आशीर्वाद या संघटनेला प्राप्त झाला असून जम अभ्यंकर साहेबांच्या आदेशानुसार यापुढे अजून तीव्र आंदोलन करण्यात येईल.
आज या ठिकाणी शिक्षक सेनेच्या वतीने आणि युवा सेनेच्या वतीने शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले जाते. ठिकाणी शिक्षण अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देतोय. शिक्षकांच्या विविध मागण्या या ठिकाणी आहे.
भरतीच्या कंत्राटी भरती रद्द करावं त्या मागण्या आहे. अशा अनेक या ठिकाणी मागण्यासाठी युवा सेनेच्या वतीने आम्ही शिक्षक सेनेला पाठिंबा देतोय. या ठिकाणी जर या निवेदनाद्वारे आमच्या सगळ्या मागण्या पूर्ण झाल्या, त्या ठिकाणी आम्ही तीव्र स्वरूपाचं युवा सेनेच्या वतीने आणि शिक्षक सेनेच्या वतीने आंदोलन करणार.